मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी 23 नोव्हेंबर रोजी संपलेली असून महायुतीला या निवडणुकीमध्ये घवघवीत यश संपादन करता आलेले आहे. मित्रांनो, महायुतीमधील भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक 132 ठिकाणी आपले आमदार निवडून आणता आलेले असून मित्रांनो, शिवसेना शिंदे गटाला 57 ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश आलेले आहे. तसेच मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला 41 ठिकाणी यश प्राप्त झाले असून मित्रांनो, महायुतीला एकूण 230 ठिकाणी आपले आमदार निवडून आणता आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, महायुतीला या निवडणुकीमध्ये बहुमत मिळालेले असून 288 विधानसभा मतदारसंघापैकी 230 ठिकाणी महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत. व मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जास्त 132 ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार पुन्हा मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे राजकीय वर्तुळातून सांगण्यात येत असून मित्रांनो, लवकरच त्यांचा शपथविधीही पार पडणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचे सांगण्यात येत असून लवकरच शपथविधीही पार पडू शकतो असे सांगण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याला पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकार स्थापन होणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, सर्वाधिक जास्त जागा ह्या भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या आहेत.